हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope मजेत असणार. तर मला एक सांगायचं होतं इथे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग ठरवा की सबस्क्राईब करायचं आहे नाही करायचं आहे. कारण मी एव्हरी सॅटर्डे आणि बुधवारी म्हणजे वेडनेसडे नवीन व्हिडिओ टाकत असते. तर नॉर्मल आपलं डे टू डे लाईफ आणि व्लॉग म्हणजे घरातलं सगळ्या, म्हणजे एक मी गृहिणी आहे, हाऊसवाईफ आहे, सो त्या रिलेटेड सगळं आपला कॉन्टेंट असतो. आणि मला शिवणकामाची आवड आहे, मला मी शिकलेली नाही आहे पण शिवणकामाची आवड आहे किंवा मी वेगवेगळे डी आय वाय क्राफ्ट बनवत असते. जर या गोष्टींशी तुम्हाला म्हणजे इंटरेस्ट असेल या गोष्टींमध्ये तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नक्की आवडेल. सो आणि व्हिडिओज पण बघत चला. आणि मी एक ऑब्झर्व केलं की तुम्ही व्हिडिओज बघता पण लाईक करत नाही. I hope तुम्ही म्हणजे मला असं वाटतं की विसरत असाल तुम्ही लाईक करायला, तर तुम्हाला मी आठवण करून देते की प्लीज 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 व्हिडिओ बघितल्यावर एक लाईक का होईना करत जा आणि कमेंट केले तरी चालणार आहे. की असं काही नाही आहे की पॉझिटिव्ह किंवा असं काही तुमचे काही हे असतील, सजेशन्स असतील तर ते पण मला तुम्ही सांगू शकता. सो चला व्हिडिओला सुरू करूया. तर इथे जे आहे ते मी माझं नेहमीचं जे मला आवडत नाही तेच काम करते. I hope तुमच्यापैकी बरेच जण असे असतील की तुम्हालाही कपड्यांच्या घड्या घालायला आवडत नसतील, तुम्ही माझ्यावर रिलेट करू शकता. तर मला ना म्हणजे कपड्यांच्या घड्या घालण्याचं मला भयंकर म्हणजे बोर काम आहे असं वाटतं. सो मी ते घेऊन बसलेली आहे आणि साईड बाय साईड अभ्यासही चालू आहे आत्ता अन्वीचा, कारण परीक्षा चालू आहेत, सो आपल्यालाही अभ्यास करायलाच लागतो. मग ते झाल्यानंतर मग केतनला म्हटलं तुम्ही अभ्यास घ्या तिचा, तोपर्यंत मी जेवणाची तयारी करते. सो मग मी इकडे जेवण बनवायला घेतलं आणि मी मेथी बनवत होते. तर मग मेथीला भरपूर असा मी हे टाकते, काय म्हणतो आपण, लसूण. सो लसूण लागतो केतनला खूप सारा, म्हणजे भरपूर असा बऱ्यापैकी लसूण असतो आणि कांदाही भरपूर असतो. सो मेथी जी आहे ना इथे मी तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि नंतर मग मी खडेमीठ टाकून ठेवते तिच्यामध्ये, पाणी टाकून असं खडेमीठ टाकून एक पाच मिनटं ठेवते, म्हणजे जरा ती छान अजून स्वच्छ असं आपल्या मनाला पण समाधान होतं. सो मग मी भरपूर कांदा टाकते जसं म्हणाले तुम्हाला, कारण मला कांदा मेथीमध्ये जास्त लागतो. माझ्या घरी आईकडे माहेरी आहे ना मेथीमध्ये दाण्याचा कूट टाकायचे. सो इकडे सासरी नाही टाकत, त्यामुळे मी आता नाही टाकत, नाही तर मी पण टाकायचे पण आता नाही टाकत. मला तसं दाण्याचा कूट घालून पण मेथी भयंकर आवडते. सो मग काही नाही, आज मेथीचा प्लॅन होता, म्हणलं आता हे मेथीचं होतं आहे तर साईड बाय साईड मग मी विचार केला की भांडी वगैरे पण सगळी घासून घेऊयात. सो मला इथे तुमच्याकडे शेअर करायचं होतं, ही जी स्टीलची कढई आहे ना मी घेतली होती, ॲक्च्युली ऑफलाईनच घेतली होती, पण खूप छान आहे कढई. तुम्ही पण स्टीलची कढई, स्टील म्हणजे ट्रायप्लाय कढई वापरता की नाही नक्की वापरायला लागा, कारण हे ॲल्युमिनियम आणि त्याच्यापेक्षा या कढया खूप चांगल्या कधी पण. आणि माझा तो चॉपिंग पॅड तर त्याला काही विचारायचंच नाही. मी झालं आता मला वर्ष झालं मी तो चेंज केलेला आणि खूप छान मला म्हणजे आवडतं त्याच्यावर चॉपिंग करायला आणि असं सगळं. मी तुम्हाला लिंक देईल, मी करणार आहे. म्हणजे मी ज्या गोष्टी ज्या म्हणजे यूज करते वर्ष झालं आणि मला चांगल्या वाटतात त्याचा मी तुमच्याबरोबर एक व्हिडिओ शेअर करेन. आणि त्यानंतर काय नाही, मग म्हटलं हे सगळं होतं आहे, भाजी वगैरे होते तोपर्यंत साईड बाय साईड भांडी जी होती बेसिनमधली तर ती क्लीन करून घेऊया म्हटलं, कारण डिशवॉशरला लावून टाकता येतील. सो ती क्लीन करून घेत होते. आणि त्याचबरोबर ना माझं एक लिक्विड आहे याचं, काय म्हणतो आपण डिशवॉशचं, म्हणजे घासायचं, भांडी घासायचं, ते खूप छान आहे. तर ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करेन, कारण एवढे काही खास असे म्हणजे प्रिलचं वगैरे आहे पण ते जरा महाग आहेत. तर हे जे आहेत हे मला रिझनेबल पण वाटतं, ऑनलाईनच मागवलेलं आहे, रिझनेबलही आहे आणि छान आहे. सो म्हणजे जी भांडी आता ह्याच्यात डिशवॉशरमध्ये चालत नाही तर ती तर हातानेच घालून म्हणजे घासून घ्यायला लागतात. सो ती घासून घेतली, ओटा जरा क्लीन करून घेतला आणि मग साईड बाय साईड मग मी भाकरी करत होते आता इकडे. सो मग गरम पाण्यामध्येच मी भाकरीचं पीठ जे आहे ते भिजवते, म्हणजे त्या भाकरी ज्या आहेत त्या काय म्हणतो आपण कट होत नाहीत, म्हणजे तुटत नाहीत थापताना वगैरे. सो मग तसं करून घेते मी. आणि मग त्याच्यानंतर काही नाही, सगळा स्वयंपाक जो आहे तो करून घेतला आणि जेवण वगैरे केलं आणि मग किचन ओटा आवरला. आणि आता नंतर एक महत्त्वाचं काम करायचं होतं ते कर करायला म्हणजे तुम्हाला पुढे दिसेलच काय काम होतं ते. सो मुलांचं काम म्हणजे आईवडिलांनाच बसायला लागतं, म्हणजे आपली आईवडिलांचीच परीक्षा असते असं म्हटलं तरी चालेल, की दुसरी परीक्षा द्यायला लागते, दोनदा शाळेत बसतात आईवडील असं. तर हे जे आहे हे तिचं काय म्हणू शकतो आपण प्रोजेक्ट दिला होता तिला, थ्री डी शेप्स बनवायचे होते. सो आणि आम्हाला हे ऐन वेळेला म्हणजे कळालं आणि लगेचच बसलो, कारण लास्ट डे त्याचा होऊन गेला होता आणि ही एक दिवशी म्हणजे कधीतरी शाळेत गेली नव्हती मध्ये. सो त्या दिवशी ते सांगितलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तिला कोणी सांगितलंच नाही, म्हणजे तिने विचारलं पण तिला कोणी सांगितलं नाही. मग मी नेमका लकीली फोन केला तिच्या फ्रेंडच्या आईला की काय बाबा शिकवलं काय नाही, काय एक्झाम चालू होणार होती दुसऱ्या दिवशीच. तर मग काय नाही, त्यांनी सांगितलं की हे प्रोजेक्ट वगैरे द्यायचं आहे म्हणून. सो मग ते आम्ही करत बसलो, रात्रीचे अकरा वाजले होते, आम्हाला करता करता जवळजवळ बारा साडेबारा झाले. मग केतन म्हणाले मी आता झोपतो, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं दुसऱ्या दिवशी. आणि मग काही नाही, आपल्या आयांनाच सगळं समेटायला लागतं, जरी मदत जरी केली त्यांनी तरी नंतर मग तिच्या मागे लागून लागून सगळं करून घेऊन असं सगळं आम्ही मग तिघं म्हणजे करत होतो, मजा मस्तीत चाललेलं होतं. सो ती पेंट करत होती आणि इथे सो मग काही आम्ही असे शेप्स बनवलेले होते, पण मी तुम्हाला हे दाखवायचंच विसरले दुसऱ्या दिवशी ॲक्च्युली, पण म्हटलं आता राहू दे, आता असं शेअर करूया. सो आमचं इथे चाललेलं होतं मजा मस्ती करत करत.
तर हाय, मी आज तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी भेटते, म्हणजे कालचं सगळं झालेलं आहे आणि आता दुसऱ्या दिवशी भेटते. सो मला तुमच्याबरोबर गोष्टी शेअर करायची होती एक, तर ती मी तुम्हाला सांगते. पण त्याआधी माझे जे मीशो हॉल करणार आहे मी. आले एक दोन पार्सल्स राहिलेत, म्हटलं आता सगळे एकत्रच करूयात, कारण मला पण आता सध्या लागणार होते कपडे, तर म्हटलं ते तुमच्याबरोबर शेअर करूया, मागवतेच आहे तर. तर तो त्याचा पण हॉल येईल पुढचा व्हिडिओ म्हणजे. सो ते पण तुम्हाला सांगायचं होतं. तर आज उद्यामध्ये ते दोन पार्सल्स येतील, सो मग मी करेन तो व्हिडिओ आणि मग तुमच्याबरोबर पण शेअर करेल. आता मेन महत्त्वाची गोष्ट अशी की मला शेअर करायचं होतं, जाणून बुजून शेअर करायचं होतं की आपल्या सगळ्यांना गोवा म्हणजे फक्त असं की समुद्र, वाळू, तिथली म्हणजे रेती किंवा शंख शिंपले, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मौज मस्ती करण्याचं ठिकाण, किंवा जास्तीत जास्त पुढे जाऊन फार तर फार बिकनी आणि असं सगळं जे आहे तर ते माहिती आहे आपल्याला. पण आपल्याला गोव्याची दुसरी बाजू जी आहे ती माहितीच नाही आहे. म्हणजे आपण फक्त सॉरी म्हणजे आपण फक्त काय म्हणतो की हां मजा मस्ती आणि गोवा म्हटलं की असंच आपल्याला आठवतं, पण तसं नाही आहे. गोव्याची दुसरी बाजू आहे, सांस्कृतिक बाजू आहे आणि ती पण खूप छान आहे. तर आता नुकतीच होळी झाली. सो होळी झाल्यानंतर आता इथे होळी सेलिब्रेट करतात म्हणजे ती कशी ते सांगते, पण होळी म्हणजे आपल्या इकडे महाराष्ट्रात जसं आपण होळी पेटवतो तसं इथे मला दिसलं नाही. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे शिमगा, शिगमो I think Shigmo, हां तर असं त्यांचं असतं, आपण शिमगा म्हणतो, हे शिगमो, तर शि शिगमो सेलिब्रेट करतात ते आणि खूप छान पद्धतीने सेलिब्रेट करतात. तर मी तुम्हाला त्याच्या काही क्लिप्स ज्या आहेत ते मी शूट केल्या होत्या, म्हटलं तुमच्या तुम्हा लोकांबरोबर पण शेअर करूया, तर त्या मी तुम्हाला क्लिप्स दाखवते आता पुढे. पण खूप छान एक्सपिरियन्स होता. मागच्या वेळी पण आम्ही आलो होतो, पण मागच्या वेळी एवढं काही वाटलं नाही, पण यावर्षी खूप मस्त, म्हणजे मे बी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये बघून नाही कळणार एवढं छान, पण समोर म्हणजे तुम्ही बघाल ना तर म्हणजे खूप छान संस्कृती या लोकांनी जपून ठेवलेली आहे आणि वर्षानुवर्ष त्यांचे जे कार्यक्रम आहेत ते पण खूप छान पद्धतीने इवन ते सेलिब्रेट करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्याचं त्यांनी पावित्र्य ठेवलेलं आहे. इवन मंदिरांमध्ये पण तुम्ही शॉर्ट्स घालून नाही जाऊ शकत आणि नाहीच जायला पाहिजे, खूप छान आहे. तर फुल कपडेच लागतात मंदिरांमध्ये जाताना. इवन मुलं पण शॉर्ट्स नाही घालू शकत. आपण असं म्हणतो ना की मुलांना चालतं वगैरे, नाही, तर त्यांना पण धोती आणि किंवा असं फुल पॅन्ट असंच लागतं. सो खूप छान म्हणजे आहे त्यांनी अजूनही. आणि तिथली मंदिरं जी आहेत ना ती खूप छान आहेत, त्यांचं स्ट्रक्चर खूप छान आहे आणि जुनं जसं आहे तसंच आहे. सो तुम्ही जर गोव्याला कधी आलात तर आला असाल म्हणजे या आधी पण, आणि नसाल आलात तर ही बाजू पण तुम्ही बघावी अशी माझी इच्छा आहे. सो ती मी जी क्लिप आहे ती आता पुढे दाखवते तुम्हाला, तर तुम्ही बघा, खूप आवडेल तुम्हाला.
सो आम्ही आज विचार केला की आधी भाजी वगैरे म्हणजे काय आम्हाला चिकन खायचं होतं ॲक्च्युली त्या दिवशी, तर म्हटलं आपण बघूया आणूया. तर बघता बघता बघितलं इकडे तर एवढी गर्दी होती, आम्हाला म्हटलं आता आज काहीच होणार नाही, कारण पूर्ण बंद होतं ती साईड. खूप छान तुम्ही बघताय म्हणजे खूप हे असे मस्त पुतळे आणि सगळं त्यांनी करून आणलं होतं, म्हणजे प्रॉपर असं मस्त मस्त होतं, म्हणजे खूप छान वाटलं. सो मग म्हटलं आपण बाहेरच जेवण करूयात. आणि हे बघतानाच असं वाटलं की आपण काहीतरी मिस करूया, घरी जाणार जेवण बनवणार, त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेरच, केतन म्हणाले आपण बाहेरच जेवण करूया. तर तुम्ही बघताय खूप छान होतं हे सगळं. सो मग आम्ही विचार केला बाहेरच जेवण करूयात.
भरपूर देखावे आहेत रे. हा.
हम्म.
बघा इथे कॉर्नर जेवण करून टाकू. हा बघ. कसलं भारी आहे.
ते ना उभं करणार ना ते नंतर.
हो, उभं करणार ना ते लोक.
बापरे, एवढा खर्च करतात याला लोक.
हो.
प्रॉपर छान असे देखावे बिखावे म्हणजे.
हा. हो, कसला बनवलंय भारी एकदम त्याला.
सो आम्ही ठरल्याप्रमाणे इथे मग हॉटेलमध्ये आलो आणि मग केतनने डोसा मागवला होता नेहमीप्रमाणे. नेहमीप्रमाणे म्हणजे त्यांचं डोसाचं असं काही नसतं, पण डोसा मागवला म्हणजे हलकं फुलकंच खाऊया. आणि आम्ही दोघींनी मंचुरियन आणि शेजवान फ्राईड राईस मागवलेला. आणि आमच्या दोघींचं ठरलेलं आहे की आमच्या दोघींना खूप आवडतं चायनीज फूड, सो आम्ही तेच खातो.
जय श्री राम, राम भक्त हनुमान हूँ मैं. चले जाओ हनुमान, तुम मुझे हरा नहीं सकते. मेरे प्रभु श्री राम के आशीर्वाद से मेरे लिए कुछ भी असंभव नहीं है. देखो देखो, हमारी वानर सेना हमारे राक्षस सेना का क्या हाल कर रही है.
आणि हे सगळं आहे ना, हे खूप भारी होतं. म्हणजे असं संस्कृती म्हणजे काय असतं ना, म्हणजे कसं त्यांनी जतन करून ठेवलेलं आहे हे सगळं, ते बघण्यासारखं होतं. पुण्यामध्ये पण आहे, गणपतीच्या वेळी होतं, नाही असं नाही, पण आता पुण्यामध्ये सार्वजनिकपेक्षा काय म्हणतो कमर्शियलला जास्त हे व्हायला लागलं असं मला वाटतं. पण हे जे होतं ना म्हणजे खूप भन्नाट होतं. आणि हे एकच नाही, हे मी तुम्हाला एकच दाखवलंय, असे भरपूर रथ होते आणि खूप म्हणजे दोन ते तीन किलोमीटरपर्यंत हे सगळं होतं आणि खूप लोकं होती. मी फर्स्ट टाइम या एरियामध्ये एवढी लोकं बघितली. मे बी व्हिडिओमध्ये तुम्ही एवढं रिलेट नाही करू शकणार, पण समोर जे काही हे बघितलेलं आहे ना, म्हणजे खूप, म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला. मी फर्स्ट टाइम असं काहीतरी बघितलंय.
सो बघितलं तुम्ही किती छान होतं ते हे सगळं. एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्ती त्यांनी म्हणजे केल्या होत्या, त्या पाडून आणल्या होत्या. आणि इथे मी राहते तिथे कसं आहे ना, वायर ज्या आहेत त्या बऱ्याच खाली आहेत, म्हणजे असं हे नाही, पण तरी पण त्याच्यामधून त्यांनी सगळं असं पुढे पुढे नेत आणि मग एका मोठ्या चौकामध्ये थांबून तिथे त्यांनी सगळं असं दाखवलं. खूप छान होतं आणि मला तर भयंकर आवडलं. म्हणजे ही बाजू मला खूप आवडलेली आहे गोव्याची. म्हणजे मला राहण्यासाठी, म्हणजे कायम राहायला म्हटलं तरी मी इथे राहीन. मला तसंही बीच आणि हे सगळं काही एवढं फारसं आवडत नाही, पण हे जे आहे ना हे मला सगळं आवडतं. आणि शांत आहे, म्हणजे कसली गडबड नाही, गोंधळ नाही, सगळं छान आहे. सो म्हणजे माझा एक्सपिरियन्स तरी छान होता. I hope तुम्हाला हे आवडला असेल व्हिडिओ, तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर परत एकदा जाऊन बघा, खूप छान एक्सपिरियन्स होता. सो चला मग हा जो व्लॉग आहे तो इथेच एंड करते मी. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.